दी, मार्च सत्तावीस गुरुवारी संपूर्ण भारत देशात भावसार समाज तर्फे आई हिंगलाज माता प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला श्रीरामपूर ची अहिल्यानगर येथेही भावसार क्षत्रिय समाज यांच्यातर्फे सुद्धा हिंगलाज मातेचा प्रकटन दिन उत्साहात साजरा करण्यात आला सकाळी सात वाजता आईचा अभिषेक करण्यात आला व दुपारी बारा वाजता हिंगलाज मातेची महाआरती डॉक्टर सुनील नारायण भावसार यांच्या हस्ते सपत्नी करण्यात आली व त्यानंतर बारा ते तीन महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता महाप्रसादाचा लाभ श्रीरामपूर येथील सर्व भावसार समाज बंधू भगिनी व हिंगलाज मातेस मानणाऱ्या सर्व भक्तांनी मोठ्या प्रमाणात घेतला सादर कार्यक्रमास नाशिक येथून भावसार विकास बह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील नारायण भावसार पदवीधर समितीचे राष्ट्रीय प्रमुख मालती सुनील भावसार उपाध्यक्ष सौ योगिता माळवी युवा कार्यकर्ते चिरंजीव कनक उमेश माळवी हे उपस्थित होते तसेच पुणे येथून सौमिना कर्णे व श्री व सौ अनिल कुमार महेंद्रकर हे उपस्थित होते श्रीरामपूर भावसार क्षत्रिय समाजातर्फे श्री सुभाष चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर सुनील नारायण भावसार यांचा सत्कार करण्यात आला तर सौ मालती सुनील भावसार यांचा सत्कार श्रीरामपूर भावसार महिला मंडळाच्या अध्यक्षा सीमाताई बोंबले यांनी केला सौ योगिता उमेश माळवी यांचा सत्कार महिला मंडळाच्या उपाध्यक्ष सौ भावसार यांनी केला सदर कार्यक्रम सात्व यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री रामपूर समाजाचे अध्यक्ष श्री रामकृष्ण कुसुमकर उपाध्यक्ष श्री अजय तिमाने खजिनदार श्री प्रकाश मुळे व भावसार क्षत्रिय समाजातील सर्व कार्यकारिणी पदाधिकारी सभासद महिला मंडळ समाज बांधव यांनी प्रयत्न केले सूत्रसंचालन श्री राजेश भावसार यांनी केले माझ्याकडे आपल्या महासंघाच्या ग्रामीण परिषदेचं उच्च महाध्यक्षपद आहे त्याच्या पुढच्या पंच्या वर्षामध्ये मला महाराष्ट्राचे सहसचिव डॉक्टर दत्ताप्रधी पुणे यांच्या कार्यकाळीमध्ये सहसचिव महाराष्ट्राचा त्याच्यानंतर त्या अदिष्टांत राज्यातले शासना मी महाराष्ट्र संबंध होतो आणि त्यानिमित्त मी महाराष्ट्र आमच्या उत्तर संस्था औद्योगिक उत्तर स्थापन आहे प्रतिष्ठान आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून विविध समिती आपण बोलवली आहे जसे आरोग्य समिती आहे महिला समिती आहे शिक्षण समिती आहे समिती आहे वधव पंचसमिती की पूर्वी आखाडीमध्ये पंच समिती असेल पंचकमोरी असेल आणि माध्यमातून सर्व समाजाचा त्या गावचा व्यवहार लडायचे सुद्धा ते बच्च घालायचे आजच्या योजना सूचक मंडळा असतात माझा सूचक मंडळाला प्रयोग नाही परंतु ती संकल्पना मला आवडत नाही फक्त सुचवता तुम्ही सुचवता त्याच्यानंतर लग्न आणि त्यानंतर गोंदर कठीणच असतं आणि लग्न घडच्या सध्याच्या परिस्थितीत लढव टिकनं काय कठीण